मी जया भादीकर सर्वांना प्रथम जयभीम करतो आणि मी बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीची आदिवासी महिला अध्यक्ष, नागपूर जिल्हा अध्यक्ष हे पद मला दिलेलं आहे आणि हे पद मी चांगल्या प्रकारे बजावणार आहे हे मी सांगू इच्छिते. आणि आज 9 ऑक्टोबर काशीराम साहेबांचं स्मृती दिन या निमित्त आज आम्हाला माने साहेबांकडून सगळ्यांना आदेश होता की आज इथे सभा झाली पाहिजे आणि आज इथे खूप मोठी भव्य सभा झालेली आहे आणि खूप सुंदर प्रमाणात आणि म्हणजे मान्यवरच नाही तर येणारे जाणारे लोक सुद्धा त्यांची सुद्धा इथे खूप मोठी गर्दी झालेली होती आणि आजची सभा खूप सुंदर संपन्न झालेली आहे आणि पुढेही अशाच सभा आम्ही घेत राहू आणि पुढे असंच वाढत राहू आणि बहुजन 85% जो वर्ग आहे तो आम्ही चांगल्या पद्धतीनं मोठ्याने मोठा वाढवू आणि एकत्र एकजूट येणारच आहोत आणि यासाठी आम्ही सतत आयुष्यभर प्रयत्न करू. धन्यवाद.